हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर बघा, आज सकाळपासून मी सुरुवात केलेली आहे कपडे लावायला. कारण काय झालेलं आहे, कपडे एवढी झाल्यात की कपडे कपाटाचं दार उघडलं की अशी कपडे धड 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 पडायला लागलेत. त्यामुळं काय झाले, माझ्या बाबतीत असं झाले की घालायला कपडे नाहीत आणि ठेवायला जागा नाही, असं माझं काम झालेलं आहे मंडळी. तर बघा, मी आज सगळी कपडे लावायला घेतलेली आहेत. तर असा खूप काही असा पसारा झालेला आहे, एवढी कपडे झाले तरीसुद्धा मला वाटतात की माझ्याकडे कपडे कमीच आहेत. तर ह्यातले काय झालेलं आहे की हे कपडे लावायचा एवढा कंटाळा आलेला आहे. घेताना वाटते की किती कपडे घ्यावी, सगळं बघल ते सगळं दुकान आपल्या घरी खरेदी करून ठेवावं. पण हे असं एकदा घालून परत लावायचे म्हणलं ना कपडे, तर हे असं काहीसं होतं आहे आणि ती लावू वाटत नाही. पण असं करून नाही चालणार, ही कपडे लावलीच पाहिजेत, नाहीतर घर आपलं टापटीप स्वच्छ सुंदर नाही दिसणार. आणि काय आहे, आमच्या इकडली आता यात्रा आहे, त्यामुळं कोणतरी येतं जातं सारखं घरी. त्यामुळं आत्ता मी क्लिनिंग करायला घेतलेली आहे थोडीफार. आज सगळ्यांची कपाट लावून घेणार आहे. आणि <clears throat> तर बघा, स्वयंपाक होता सकाळी, स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर सगळ्यांचा चहा नाश्ता पाणी दिलेला हा आणि मग ही कपडे लावायला घेतलेले आहे. कारण काय आहे की सगळ्यांचं आवरल्यानंतरच आपल्याला टाईम मिळतो, नाहीतर नाही मिळत. सगळ्यांचं बघावं लागतं. त्यामुळं ह्या क्लिनिंगला कमीत कमी मला 11 वाजले होते सगळं करायला. माझा छोटा मुलगा पण आहे, छोटा आहे तो, त्याला समजत नाही, तो खूप त्रास देतो, खरं खूप दमवतो, काही करून देत नाही. आणि शूट करताना तर अजिबातच गप बसत नाही. तिला सगळी मस्ती त्या शूट करता वेळीच दिसत असते. सारखं ते ट्रायपॉड वगैरे घेतो, सगळं करतो. त्यामुळं बघा, त्यात मी एकटीच आहे कपडे घडी घालू लागायला. मिस्टरांना सांगणार होतो कपडे घडी घालू लागा, तुम्हाला तर माहीतच आहे कसे असतात नखरे, ते काय ऐकणार नाहीत आपलं. त्यामुळे ते काय आपली कपडे आपल्यालाच लावली पाहिजेत आणि आपली सोडून सगळ्यांचीच आपल्याला लावली पाहिजेत. कारण काय आहे, ते लावावीच लागतात. तर आणि काय मंडळी, तुम्ही चहा नाश्ता केला की नाही? आज तुमच्या घरी काय बनवलं होतं? तर बघा, अशी मी पटपट कपडे घडी घालून घेतलेले आहे. कितीही स्वच्छ आणि कितीही कितीही व्यवस्थित लावली तर हे फक्त 2च दिवस राहतं. तिसऱ्या दिवशी परत आणि हाय आहे असं होतं. पण आता इथून पुढं असं होणार नाही, कारण जर रोजच्या रोज व्यवस्थित नाही ठेवलं तर हे असं सारखं आपल्याला करावं लागतं. त्यामुळं मी आता सवय लावून घेणार आहे की रोजच्या रोज कपडे लावायची. तर बघा, हा लुडबुड कसा करतो मधी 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 मधी.
असा तर रोज मला दमवतो. असं त्याला रोज सारखं मला हे करावं लागतं. खाली जातो तो लगेच आणि खाली लगेच आमच्या इथून अपार्टमेंटमधनं खाली गेलं की डायरेक्ट रस्ता आहे, गाड्या वगैरे असतात, त्यामुळे त्याला जास्त लक्ष ठेवावं लागतं. आणि तो खूप कडकडी आहे. <clears throat> बघो बघोपर्यंत सगळं तो तोडमोड, काहीतरी सांडपाड असं करून ठेवतो. तुम्हाला तर माहीतच आहे मध्यम वयाची मुलं कशी असतात. किमान 6 महिन्याची, 1 वर्षाची बाळं, त्यांना काहीतरी खेळायला खायला दिलं तर ते गप तरी बसतात. पण हे 2-3 वर्षाची मुलं गप बसत नाहीत अजिबात. त्यांना असा काहीतरी उचापती करायला लागतात आणि त्यांना नवीन काय दिसलं की ते सोडत नाहीत. जसं की माझा ट्रायपॉड, तो मी आजच आणलेला आहे. आणि बघा शूट करायला, मला शूट करायला जमले की नाही मंडळी सांगा. आणि आणि ह्यात काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला तसा काही राग येणार नाही. तर बघा, ही अशी सगळी मी मिस्टरांचे कपडे लावून घेतलेले आहे. असं हे फक्त एकच दिवस राहतं. आमचे मिस्टर दिवसाला 3-3, 4-4 वेळा कपडे बदलतात. आणि बघा हे असं आहे सगळं, असं लावावं लागतं सगळ्यांचे कपाट. आणि बाळाचं कपाट तर आता मी लावाय घेणार आहे. तर बघा असं काहीसं सगळं होऊन जातं. कसं आहे ना मंडळी, सगळ्यांना सुट्टी असते पण बायकांना कधीही सुट्टी नसते. बायकांना उलटं सुट्टीच्या दिवशी डबल कामं लागतात. हा संडेचा व्हिडिओ आहे. तुम्हाला थोडा व्हिडिओ अपलोड करायला वेळ झालेला आहे, कारण आम्ही गावाला गेलो होतो, त्यामुळं अपलोड करायला वेळ झाला आहे. तर बघा, काही माझे ऑनलाईन शॉपिंगचे ड्रेस आहेत, तुम्हाला जर बघायचे असतील तर मला नक्की सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून जाईन. तर व्हिडिओ माझे नवीन आहेत, मला एवढं जास्त काही समजत नाही, तरी पण मी व्हिडिओ अपलोड करते. मला येतील तसं हळूहळू सगळं मला कळेलच. ते बांगड्यांचं पण मी ऑनलाईन घेतलेलं आहे, पण ते काय मला एवढं खास वाटलं नाही, कारण त्याच्यावर धुरळा जास्त बसतो, धुरळा जास्त बसतो, त्यामुळं डब्बा घेतलेला परवडतोय. कारण हे असं घेतलं की बांगड्यांवर धूळ बसते जास्त आणि ते झाडताही येत नाहीत, आणि काचेच्या असल्या तर झाडताना ते फुटून जातात. त्यामुळं बघा असं काहीसं माझं आवरून झालेलं आहे. तर बघा ह्या बेडची अवस्था. हे माझं बाळ बघा कसा उभारला आहे ॲक्शनमध्ये. आमच्या आमच्या वेळेला आम्हाला मोबाईलमधले काचं गच म कळत नव्हतं. ह्या मुलांना बघा सगळं कळते, मोबाईल कसा वर ढकलायचा, काय लावायचं, काय सांगायचं, अशा सगळ्या गोष्टी कळतात. तर बघा आपल्या वेळेला असा मोबाईल वगैरे काही नव्हता. चल छैया छैयाचा मोबाईल होता, त्याच्यावर आम्ही खुश होत होतो. आणि ह्या मुलांना बंद पडका मोबाईल दिला की म्हणतात की मला मोबाईल द्या म्हणून, चांगला मोठा मोबाईल द्या बोलतात. का तर त्यांना आता सगळं कळतं आहे. आता खूप इंटरनेट पुढं गेलेलं आहे. तर बघा, हा माझा ड्रेसिंग टेबल मी आवराय घेतलेला आहे आणि आता मी आवरणार आहे. गावाला गेल्यामुळे सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. आम्ही घरी जास्त नसतो, सारखं फिरतीवर चालूच आहे. कारण बाळ आमचं शाळेत जात नाही तोपर्यंत आम्हाला फिरायला मिळणार. ज्यावेळी ती शाळेत जाणार त्यावेळी सगळं फिरणं वगैरे बंद होणार. ज्या दिवशी त्याला सुट्ट्या असतात त्या दिवशीच आपल्याला फिरायला मिळणार. तर काय होतं मंडळी, गडबडीमध्ये मी हे सगळं घेतो आणि तसंच टाकून जातो. ते परत लावायचा खूप कंटाळा येतो. मग असं काहीसं आता गावाला मी हे सगळं घेऊन गेलो होतो. आता म्हटलं सगळं आवरूनच घ्यावं, गोष्टी सगळ्या व्यवस्थित ठेवाव्या आणि मगच हे करावं. तर बघा मंडळी, झालेलं आहे माझं आवरून सगळं. हा बघा कसा एकटक मोबाईल लावून बसलेला आहे बघत. थोडाच वेळ बघतो, जास्त नाही बघत तो मोबाईल. त्याच्या संग खेळायला कोण नाही, त्यामुळे त्याला मी मोबाईल देऊन शांत करतोय. कारण ती माझीच चुकी आहे, मीच त्याला मोबाईल देतोय. का तर मी एकटी आहे, मोबाईल बघायचं का बाकीचं बघायचं, त्यामुळे मी त्याला मोबाईल देतो. त्या मोबाईलमध्ये थोडा वेळ गुंतला की माझीच भरभर कामं होतात सगळी. तर बघा, हे आमच्या रस्त्याकडेला घर आहे, त्यामुळं मी सगळं हे धुळा खूप येतो म्हणून मी ब्लोवरनं झाडून घेतो सगळं. कारण सगळं ब्लोवरनं कानाकोपऱ्यातली घाण निघून जाते सगळी, जेवढी काही बसलेली असते जाळ्या वगैरे काय असेल ते सगळं निघून जातं ब्लोवरनं. आणि हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे ब्लोवर. तर बघा, खूप छान काम करतो हा. बेडवरचा सगळा धुळा निघून जातो, आपल्याला झटकणी मारावी लागत नाही बेडवर. तर बघा, सगळं हॉल आता बेडरूम झाला, आता हॉल नीट हॉल सगळा आवरायला घेतलेला आहे. मी तुम्हाला म्हटलं की आम्ही गावाला गेलतो. तर बघा, हा गावावरून आम्ही रात्री वेळानं आलो. तर हा असा सगळा पसारा होता. आणि हा आमचं पिल्लू बघा, हा असाच आलेला आहे बाहेर आणि कॅमेराला बघून आत पळून गेला तो. तर बघा, खूप लाजतो तो पुरगीसारखा. ह्यांच्या ह्या ज्या गाड्या वगैरे सगळं हा एका गाडीने खेळत नाही, सगळा पसारा पसारा करून टाकतो. असं मी गाड्या वगैरे व्यवस्थित सगळ्या व्यवस्थित ठेवलं की आणि हा आणून हा सगळं तसाच ठेवतो. मुलांचं काय असतं ना, त्यांना बघवत नाही आईनं सगळं व्यवस्थित स्वच्छ केलेलं. तर ह्या अशी काही करून जातात मुलं. कितीही नीट लावा, कितीही आवरा आणि परत तसंच होतं. जोपर्यंत मुलं शाळेत जात नाहीत तोपर्यंत आपलं घर काही साफसुथरं राहत नाही आणि बाईंची कामे काही संपत नाहीत. तर हे सगळ्यांनाच आहे. तर बघा मंडळी, मी सगळं पुसून घेत आहे, कारण आम्ही 2 दिवस घरी नव्हतो, त्यामुळं खूप धुरळा बसलेला आहे. आणि त्यात आमचं रस्त्याकडेला घर आहे ना, त्यामुळं. तर बघा, मशीन लावून घेतली मी आधी. आता ही पिल्लूचं कपाट आहे. आमच्या पिल्लूचं कपाट आवराय घेतलेलं आहे मी. तर असं काहीसं मी आवरून घेतोय. छोट्या मुलांची कपडे लावायला खूप वेळ लागतो. मोठ्यांची कपडे लावायला एवढा वेळ लागत नाही, तेवढा छोट्यांची कपडे लावायला वेळ लागतो, कारण त्यांची नवीन वेगळी, जुनी वेगळी, सगळी व्यवस्थित ठेवावं लागतात. आणि मुलांना कसं आहे, एकदा नवीन आणलं की तेच तेच घालाय बघतात मुलं. त्यामुळे मी असं काही सगळं वेगवेगळं लावलेलं आहे. मशीन लावून घेतली, कारण काल गावावरून आलेली सगळी कपडे धुवायला टाकलेली आणि आज मिस्टरांची कपडे सगळी मी हातानं वॉश केली आणि मग मशीनला लावली, कारण मशीनला कपडे निघत नाहीत. मशीन फक्त वाळायपुरतीच चांगली आहे मशीन, कारण त्यात कपडे नाहीत निघत. भले मग ती कोणतीही मशीन असू दे, कपडे निघत नाहीत त्यात. ब्लँकेट वगैरे धुवायला चांगली आहे मशीन. आणि मेन म्हणजे पावसाळ्यात मशीन ही खूप चांगली आहे, कारण कपडे 100रातले 90% वाळून निघतात बघा कपडे. ज्यांच्या घरी कपडे वाळवायला जागा नाही त्यांना तर ही खूप चांगली मशीन आहे, कारण कपडे वाळून निघतात सगळे. तर बघा, असं काहीसं माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर स्वयंपाक झाला होता, हा असंच टाकलं आणि म्हटलं सगळं पहिलं दुसरं आवरून घ्यायचं आणि मग किचन आवरायचं. तर माझं असं सगळं आवरून झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मंडळी. आणि काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. मी व्हिडिओ नवीन बनवत आहे, मला जास्त एवढ्या व्हिडिओमधलं कळत नाही. हळूहळू मी शिकेन सगळ्या गोष्टी. तर बघा, हे असं.